गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट के साथ विजिट डे नाईट वॉटर पार्क चले हा कैसे आसान है जलगांव में पहली बार झूलेला डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन झूलेलाल वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे शिर रोड जलगाँव आज मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आमदारांवर गंभीर आरोप केलेले आहे जळगाव शहरातल्या रस्त्यांवर गोष्टीवर नेमकी काय वस्तू स्थिती आहे तुम्ही बघाल जळगाव शहरामध्ये अतिशय रस्त्याची भीषण परिस्थिती झालेली आहे जळगाव शहरामध्ये सहा महिन्यापूर्वी बनवलेले रस्ते सुद्धा आता ठिकाणाला गेलेले जे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण म्हणून केले त्यांच्यावर डांबर रोखण्याची वेळ आलेली आहे आणि ते डामर ओतल्यानंतर ते सुद्धा पंधरा दिवसांनी तिथून वाहून जात आहे म्हणजे अतिशय गंभीर परिस्थिती रस्त्यांची निर्माण झालेली आहे टक्केवारीच्या गणिताने या जळगाव शहरातील रस्त्यांचं गणित बिघडलेलं आहे हायवेचा विषय असेल आपला कोटेनगर ते कालिंका माता मंदिर तर इतक्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आमदारांनी चिरीबिरी करून घेतली आणि त्यामुळेच त्या काम निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं तुम्ही बघाल तर संपूर्ण हायवे आता खड्डेमय झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे पुन्हा त्या ठिकाणी एक काम करता पंधरा दिवसांनी तेच काम परत निघून निघून येतं वर्षावरती अशा निकृष्ट दर्जाच्या कामाच्या संदर्भात आम्ही आमदारांना प्रश्न विचारलेले रस्त्याच्या हायवेच्या कामामध्ये आमदारांनी दोन कोटी रुपये कमिशन घेतल्याचा मी स्पष्ट आरोप त्यांच्यावर आपल्या माध्यमातून करतोय जर या कामांमध्ये जर गुणवत्तापूर्वक कामं असती हो तर ही वेळ आली नसती परंतु ही वेळ त्याच्यामुळे झालेली आहे दुसरा विषय रोजगाराचा विषय होता तीनशे कोटीची गुंतवणूक करणाऱ्या कंपनीला साधा विद्युत पुरवठा करण्यास लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सपशेल अपयशी ठरलेले आहे आणि त्यामुळे इतका मोठा प्रोजेक्ट पुण्याला शिफ्ट झाला हे ही बाब दुर्दैवाची आहे आणि या सर्व पापाचे भागीदार आमदार आहेत आहे हे ज्या ज्या वेळेस आमदार म्हणून त्यांनी ज्या ज्या वेळेस निधीचा विषय केला असेल म्हणजे जवळपास एकवीस पासून त्यांना ज्या ज्या वेळेस वाटलं की महापालिकेने काम करायचंच नाही त्या त्यावेळेस त्यांनी ते रस्त्याचे कवर निधी आणलेला असेल त्या रस्त्याचे त्यांनी एनो रस्त्यासाठी ठराव मागितलेले होते परंतु शहरात विकास कामं झाले पाहिजे हीच व्यापक भूमिका स्वीकारून त्यांना एनोज दिल्या गेल्या परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला आणि या भ्रष्टाचारामुळे रस्त्याचे तीन तिरा झाले भाऊ तुम्ही असं एक बोललेले आहे की ज्याप्रमाणे राज्य शासनाने लाडकी बहीण योजना काढली तर या ठिकाणी लाडका जवळ या ठिकाणी ही सगळ्या ते निकृष्ट दर्जाचे झाले असं वाटतं का तुम्हाला हो लाडका जवळ जो आहे ना त्या लाडक्याजवळ पायरी पाहिजे शहरात कोणाचं कोणाचं आमदारांचा सांगतो ना आपला राहिला तर तेवढी आमदार त्यांना जवळ घेणार आहे आमदारांच्या जवळ असल्यामुळे आता ह्या आमदारांच्या जवळांचा उद्योग काय आहे हे कायम डीला मुख्यमंत्री असतात तिथे कॉन्ट्रॅक्टरांना भेटणे त्यांच्याकडून वसुली करणे आणि वसुली जमा करणे हे आमदारांच्या जवळचे उद्योग आहे जर तुम्हाला शासनाने पाच कोटी निधी दिला तर तो पाच कोटी निधी किमान कुठल्या तरी एका रस्त्यावर टाका किंवा गटारींवर टाका परंतु त्याचे वीस वीस लाखाचे तुकडे करायचे ते फेडरेशनला द्यायचे किंवा पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून शिफारशी कामं करायचे असे उद्योग आमदारांनी केलेले आहेत आणि या जवळपायरी या शहराचा सत्यनाथ झालेला आहे आता या संदर्भातली आपली आक्रमक भूमिका काय राहणार आहे पुढच्या का आम्ही पीडब्ल्यू डीच्या कार्यालयावर मोर्चा शिवसेना उफाटा या पक्षातर्फे नेणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहे जर रस्ते तुम्ही बनवणार असाल तर याची डावडुजी करण्याचं काम कोणाचं आहे हो को अशी देखील चर्चेचा त्यांनी काही आरोप केले खरं माझे सर्व पत्रकार पुन्हा नम्रपणे विनंती सर्व चॅनल आणणार की राजकारण करत असताना की त्याला मर्यादा असतं पाहिजे असा मी विचाराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आहे आणि आरोप करताना बिना बिनाकुड्याचे आरोप करताना कुठलाही पुरावा नसताना खरं मी एक दोन कार्यकर्ते आम्ही सर्व बरोबर होतो तर बऱ्याच कार्यकर्त्याचा आमचा असा निष्कर्ष निघाला की जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला, दिला। आणि इतक्या मोठा लीड जो जो एकसठ हजाराचा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही आम्हाला जी माहिती मिळाली की प्रक्षेश श्रेष्ठीने त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिवाळी लागलं असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करत आहे माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी दुसरं विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून जे डी सी बँक कर्ज नील करण्यापासून शिवाजीनगरचा ब्रिज असेल पिंपऱ्याचा ब्रिज असेल याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे माझी लोका परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं आलं पाहिजे ढळटी राजकारण करू नका स्पर्धा करा विकासाची स्पर्धा करा डळटी राजकारण लोकांना आवडत नाही लोक सुज्ञ लोकं आहेत लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय मी तर परत सांगेल जनतेला तुमच्या नजरेत राजीमा नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आणि येणाऱ्या काळातसुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो कोणाशी आरिरावी करत नाही कोणी ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला म्हणून माझी विनंती आहे जनतेला ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत तीनशे पासष्ट दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा डी पी डी सीमध्ये जो प्रयत्न केला आम्ही ऐकताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या पन्नास पन्नास लाखाच्या तेवीस मेला जे ठराव झाले होते पन्नास प्रत्येक प्रभागाला पन्नास लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे ते त्यांनी महापालिके प्रशासनाने लेट केलं आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको आणि डी पी डी सी असेल का विधानसभा असेल हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना दाखवून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो डिप्युटीशी सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो आणि मला वाटतं ते गैर नाही आहे आम्ही एका अर्धा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर मी तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे त्यांनी पुराव्यासहित यावे नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे पण मी डरटी राजकारण करणार नाही त्यांचे आमच्या समोर पुरावे सहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्यासमोर येऊन बसायला तयार आहे पण पर मी परत सांगतो की मला डरटी राजकारण पटत नाही कारण मी ह्या मान मानाचं आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळगवल्या पंधरा मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही नाही तर आमच्यासोबत पुराव्या सहीद आहे जो पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून विकास करायच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोरसुद्धा मांडू आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे जनतेची बांधिलकी आहे जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू त्यांनी समाजाविषयी रेमंडविषयी काही बोललेले मला वाटतं मी तुम्हाला नाव पण सांगेन की त्यांनी स्वतः सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय दहा वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना आंदोलनात काम करत होता दहा वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने आकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोक होतील मी सांगत नाही तुम्हाला नाव सांगितले त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर बीजलेली दुसरं पाहत असाल तर मी सुनील भाऊने काही जे आरोप केले मी सुनील भाऊना एक प्रश्न करेन की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय त्याची अकरावी बारावीची दर्जा वाढ होता तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे तर त्यांना विचारा तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला आम्ही काम करताना कोणत्या जातीचा कोणत्या पक्षाचा या विचाराने कधीच काम करत नाही आम्ही संतांचे वारत आहोत रंजाला गांजा हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल